मालपूर येथील चार जवानांची अग्निवीर म्हणून नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर हे गाव सर्व क्षेत्रात अग्रेसर आहे. इथं दरवर्षी आर्मी, नेव्ही, मिलिटरी, पोलीस भरतीत सामील होऊन मालपूर गावाचे दोन ते चार मुलं निश्चित भरली जातात आणि त्याच पार्श्वभूमीवर आज चार जवान भरतीत सिलेक्ट झालेत. त्यांचा हा आनंद गावकऱ्यांनी देखील घेतलाय. बस स्टँडपासून अर्थात श्रीराम मंदिरातून डीजेच्या तालावर नाचत मिरवणूक काढण्यात आली आहे. हे चारही जवान अत्यंत गरीब कुटुंबाचे आहेत. तर सुरेश चित्ते यांचे पुतण्या चिरंजीव रोहित प्रवीण चित्ते हा नाशिक इथं सिलेक्ट झालाय. त्याचे वडील हे देखील फौजी होते, परंतु कोरोनाच्या काळात त्यांचं निधन झालं व त्यांचे अपूर्ण काम त्यांचा मुलगा रोहित करून दाखवील असा विश्वास त्यांच्या आईला होता आणि आज सत्यात साकारता आलेला आहे. कुटुंब मात्र फारच गरीब आहे. रोहितचे काका सुरेश चित्ते हे केस सलून करून संसाराचा गाडा चालवत आहेत. त्याचा पुतण्या आज फौजीत झाल्याचा आनंद पूर्ण परिवाराला झालाय.
फौजी, काय नाव तुझं? रोहित चित्ते आज त्यांची नुकतीच नियुक्ती झालेली आहे आणि त्यांच्या मातोश्री त्यांच्या सोबत आहेत आणि त्यांचे अंकल जो जेव्हा त्यांचे वडील वडिलांचं निधन झालं ते देखील आर्मीमध्ये होते आणि त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिलं होतं. भगवंताने अ, ते स्वप्न आज साकार केलेलं आहे. त्यांचे मे- अंकल जे सुरेश चित्ते म्हणून आहेत, आमचे मालपूरचे सर्वांचे प्रेम प्रेमळ असे व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वाच्या स्वप्नाला आज साकार मिळालेला आहे. म्हणून संपूर्ण आज गावभर त्याची मिरवणूक काढण्यात आली. वाजत गाजत त्यांच्या घरी ऑक्शन करण्यात आलं. जी एस न्यूजसाठी प्रभाकर आटगाडे, मालपूर.
पिरामल फाउंडेशन तर्फे मोफत बीपी आणि शुगर तपासणी शिबिर. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. भारतातील प्राथमिक आरोग्य सेवेच्या क्षेत्रात मोफत कार्य करणाऱ्या पिरामल स्वास्थ्य संस्थेतर्फे सेहत ओके प्लीज या प्रोजेक्ट अंतर्गत तालुक्यातील बोरीस गावात दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामस्थांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार दिले जात आहेत. पिरामल स्वास्थ्य ही भारतातील प्राथमिक आरोग्य सेवेच्या क्षेत्रात मोफत कार्य करते. ही संस्था मधुमेह, रक्तदाब व हायपरटेन्शन असंसर्गजन्य आजारांवर लक्ष केंद्रित करते, ज्यामुळे सर्व घटकांसाठी, विशेषतः सर्वांचे असुरक्षित लोकांसाठी सुलभ, परवडणारी आरोग्य सेवा उपलब्ध होते. यामार्फत सेहत ओके प्लीज हा प्रोजेक्ट राबवला जातोय. या उदात्त कार्याला सनोफी ही संघटना आर्थिक सहकार्य करते. ही संस्था एरंडोल, यावल, जळगाव आदी तालुक्यात मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार करत आहे.
तालुक्यातील गावात ही सेवा गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे. सर्व ग्रामस्थांना याद्वारे मोफत उपचार मिळत आहेत. जवळपास शंभर रुग्णांचे शुगर सेवा तपासणी करून त्यांना मोफत औषधं दिली आहेत. या शिबिरात Sadhana Pawara G N M, Sonal Suryavanshi A N M, Pragya Hiwale community mobiliser, Shriram Deore pilot यांनी परिश्रम घेतले.
निंबा नाना भाऊ निंबा गिरासे. नाना भाऊ निंबा.
बाबा, आम्ही ना पिरामल फाउंडेशन कडून आलोय आणि बीपी आणि शुगर तपासायचा कॅम्प लावतो आम्ही प्रत्येक महिन्याला आणि हा एकदम मोफत असतो, याची कुठल्याही प्रकारची फी नसते. हा.
ते बहीण आहे आता.
आता बस झालं. सेव करून.
तुमची छत्री बी यायला पाहिजे.